नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण नवीन बांधकाम कामगार नोंदणी कशी करायची याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, बांधकाम कामगार नोंदणी करण्यासाठी तुमच्याकडे नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र आणि तुमचे आधार कार्ड आणि कुटुंबातील ज्या व्यक्तीला तुम्हाला वारस लावायचे आहे त्या व्यक्तीचे आधार कार्ड आणि त्याचबरोबर जर तुम्ही तुमची मुलं जर शाळेत शिकत असतील तर त्यांना स्कॉलरशिप योजनांचा जो लाभ दिला जातो त्यासाठी आत्ताच त्यांची नावं इथं ॲड करायची आहेत. तर अशी तुम्हाला कुटुंबातील सर्वांची आधार कार्ड इथे जोडायची आहेत. म्हणजे इथे त्यांचा फक्त नंबर आणि अपलोड करण्यासाठी तुम्हाला नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र आणि तुमचे आधार कार्ड एवढेच अपलोड करावं लागते. बाकी माहिती जरी तुमच्याकडे आधार कार्ड नंबर आणि त्यांची माहिती असल्यास तरी इथं भरायला चालू शकते. तर आता नवीन बांधकाम कामगार नोंदणी करण्यासाठी तुम्हाला इथं सर्वात आधी गुगलवरती बांधकाम कामगार नोंदणी असे सर्च करायचे आहे. असे सर्च केल्यानंतर बांधकाम कामगार नोंदणी या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं कामगार या सेक्शनमध्ये कामगार नोंदणी येथे सर्वात आधी इथे तुम्हाला तुमची पात्रता ही तपास तपासायची आहे. आता इथे तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर तुम्ही नव्वद दिवसाहून अधिक काळ महाराष्ट्रात काम करत आहात का, तर येथे टिक करायचे आहे. आणि निवासी पत्त्याचा पुरावा म्हणजे आधार कार्ड आणि तुमच्याकडे परत आधार कार्ड आहे का असं विचारलं इथं पण टिक करायचे आहे आणि तुमची पात्रता ही तपासायची आहे. तर मित्रांनो, इथं आपलं जन्मतारीख ही चुकीची टाकली गेली त्यामुळे इथं असं होत आहे. तर तुम्ही जन्मतारीख ही नीट टाकायची आहे. त्यानंतर तुमची पात्रता तपासा. You are eligible to register, press OK to proceed with Maharashtra Building and Other Construction Workers Welfare Board new worker registration. तर ओके या बटनावरती क्लिक करायचे आहे आणि परत तुमची पात्रता तपासा या बटनावरती क्लिक करून ओके करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अर्ज भरण्याच्या वेबसाईटकडे रिडायरेक्ट हे केले जाणार आहे. आता इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, म्हणजे जो बांधकाम कामगार आहे त्याने इथे त्याचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे मोबाईल नंबर खाली टाकायचा आहे. त्यानंतर प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे पहिले नाव, इथं वडिलांचे नाव, इथं आडनाव अशी माहिती ही भरायची आहे. जसे की आपण इथं आपण आता भरूया. त्यानंतर इथं वडिलांचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर इथं आडनाव टाकायचे आहे. त्यानंतर इथं मेल फिमेल म्हणजे पुरुष स्त्री या प्रकारे इथे निवडायचं आहे. आणि त्यानंतर वैवाहिक स्थिती आता आपल्या केसमध्ये सिंगल आहे आणि जर तुम्ही मॅरिड असाल तर मॅरिड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर सिंगल या ऑप्शनवरती आपण निवडायचे आहे. आणि त्यानंतर इथं पुन्हा जन्मतारीख तुम्हाला टाकायची आहे.
जन्मतारीख आणि तुमची जी आधार नंबर आहे तो बरोबर आहे की नाही हा तपासून घ्यायचा आहे. आणि इथं चुकीचा जर असेल तर ती तुम्ही दुरुस्त करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुमची कॅटेगरी इथे निवडायची आहे. जी कॅटेगरी असेल ती तुम्ही निवडा. त्यानंतर इथं तुमचा मोबाईल नंबर हा ॲटोमॅटिक आलेला असेल. त्यानंतर इथं घर क्रमांक जर तुम्हाला माहिती नसेल तर इथं ब्लँक सोडा. त्यानंतर इथं रस्ता तुमचा लागू नसल्यास इथं ब्लँक सोडा आणि त्यानंतर इथं गाव तुम्ही निवडायचे आहे. इथे तुम्हाला गावाचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर सिटी इथे टाका. सिटीमध्ये तुम्ही तुमच्या तालुक्याचे नाव टाकू शकता. त्यानंतर इथं ब्लँक सोडा आणि पुढे जिल्हा तुम्हाला इथं निवडायचा आहे. त्यानंतर इथे तालुका निवडा. त्यानंतर इथं पोस्ट ऑफिस निवडायचे आहे. त्याचबरोबर इथं तुमचा पिनकोड हा ॲटोमॅटिक येणार आहे. आता कौटुंबिक डिटेल्समध्ये तुम्हाला तुमची व्यवस्थित सर्व माहिती ही टाकायची आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही मॅरिड असाल तर तुम्ही तुमच्या मुलांची आणि पत्नीची माहिती ही इथं नक्की भरा. म्हणजे जसे की तुम्हाला तुमच्या मुलांसाठी स्कॉलरशिप योजना दिली जाते, तर स्कॉलरशिप अर्ज करण्यासाठी नंतर तुम्हाला अडचण येऊ नये म्हणून तुम्ही आजच इथं नावे सर्वांची व्यवस्थित ॲड करायची आहे. नावं ॲड करण्यासाठी ॲड मोर या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही सर्व माहिती ही भरायची आहे. आता एक आपण भरूया. आता सर्वात आधी इथं जो अर्जदार आहे त्याची माहिती पूर्ण करायची आहे. तर एज्युकेशन जेवढी एज्युकेशन असेल ते इथे इथे टाकायचं आहे. आणि त्यानंतर इथं ॲड मोर या बटनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला नाव टाकायचे आहे. त्यानंतर इथं वडिलांचे नाव टाकायचे आहे, म्हणजे वडिलांच्या वडिलांचं. आता आपल्या केसमध्ये वडिलांच्या वडिलांचे, त्याप्रमाणे तुम तुम्हाला जे लागू असेल ते तुम्ही इथं टाकायचं आहे. आणि त्यानंतर इथं जन्मतारीख ही टाकायची आहे. त्यानंतर इथं जे नाते असेल ते इथं निवडायचे आहे आणि त्यानंतर इथं आधार कार्ड नंबर हा टाकायचा आहे. त्यानंतर इथं प्रोफेशन तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर इथं एज्युकेशन किती झालेलं आहे ते इथे टाकायचं आहे. आणि त्यानंतर नॉमिनी म्हणून तुम्हाला ज्याला नॉमिनी म्हणून ठेवणार आहात म्हणजे वारस, त्याला इथं टिक करायची आहे. आणि त्यानंतर अगोदर नोंदणी झालेली आहे की नाही, झाली असल्यास इथं टिक करायची, अदरवाईज हे जसंचं तसं राहू द्या. आणि त्यानंतर तुम्हाला पुढे हे जायचे आहे. तर आता नियोक्ता डिटेल्स म्हणजे इथं कॉन्ट्रॅक्टरची डिटेल्स ही टाकायची आहे. आता आपल्या केसमध्ये ऑल टाईप ऑफ हेल्पर्स हे आहे. त्यानंतर जारी करणाऱ्याचा प्रकार, तर इथं कॉन्ट्रॅक्टर निवडायचे आहे. आता आपल्याकडे त्यांचे प्रमाणपत्र आहे. आता नवीन मित्रांनो अपडेट येणार आहे की ग्रामसेवकच्या सहीनेसुद्धा तुम्हाला बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करता येणार आहे. तर आता आपल्याकडे कॉन्ट्रॅक्टर हा ऑप्शन आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर ऑफ इश्युअर, जारी करणाऱ्याचा नोंदणी क्रमांक तो इथं टाकायचा आहे, जो तुमच्या सर्टिफिकेटवरती असेल तो. आणि इथे तुम्हाला जावक दिनांक ही निवडायची आहे. जावक दिनांक तुम्हाला व्यवस्थित निवडायची आहे, जी तुमच्या फॉर्मवरती असेल तीच दिनांक तुम्हाला इथे टाकायची आहे. त्यानंतर इथे जावक क्रमांक हा टाकायचा आहे. त्यानंतर ठेकेदाराचे नाव इथे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर नियोक्त्याचा जिल्हा म्हणजे कॉन्ट्रॅक्टर हा कुठला आहे त्याचा जिल्हा हा इथे निवडायचा आहे. त्यानंतर इथे त्यांचा तालुका निवडायचा आहे, म्हणजे जी तुमच्या नव्वद दिवस काम केल्याच्या प्रमाणपत्रावरती असेल ती माहिती तुम्ही इथं टाकायची आहे. आणि त्यानंतर पडताळणीसाठी तालुका केंद्र हे तुम्हाला इथं ॲटोमॅटिक सजेस्ट केले जाणार आहे, ते निवडायचे आहे. आणि त्यानंतर डॉक्युमेंट ही अपलोड करायची आहेत. आता डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी सर्वात आधी तुम्ही इथं आधार कार्ड अपलोड करायचे आहेत. आता जे अर्जदार आहेत त्यांचे आधार कार्ड हे अपलोड करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला इथे नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र हे अपलोड करायचे आहे. ही सर्व कागदपत्र तुम्ही पी डी एफमध्ये अगोदरच सेव्ह करून ठेवायची आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला एक तारीख ही निवडायची आहे, म्हणजे या दिवशी तुम्हाला इथं जे तालुका केंद्र तुम्ही निवडले असेल तिथे हजर राहायचे आहे. तुम्हाला नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र आणि त्याचबरोबर तुमचा ओरिजिनल आधार कार्ड घेऊन या तालुका केंद्रावरती जायचे आहे. तर इथं तारीख सिलेक्ट करण्यासाठी तुम्हाला इथं ज्या तारखा अवेलेबल आहेत त्या इथं निवडायच्या आहेत. आता आपण उद्याची तारीख निवडायची ठरल्यास उद्याची इथं तारीख निवडायची आणि त्यानंतर इथं सहमत आहे याच्यावरती टिक करून इथं सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि जो तुम्ही मोबाईल नंबर दिलेला होता त्यावर एक ओ टी पी आता इथून जाणार आहे, तर तो ओ टी पी हा तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्या मोबाईलवरती जो ओ टी पी आलेला असेल तो ओ टी पी इथे टाकायचा आहे. त्यानंतर व्हॅलिडेट ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन सेव्ह असा मेसेज हा येणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ओकेवरती क्लिक करायचा आहे आणि click to the click the print button below to the print the appointment letter, म्हणजे तुमचे अपॉइंटमेंट लेटर आहे जे तुम्हाला सोबत घेऊन जावे लागते, जी तुम्ही तारीख निवडलेली असेल त्या दिवशी. तर हे इथून प्रिंट करून घ्यायचे आहे किंवा तुम्ही ही पी डी एफमध्ये सुद्धा सेव्ह करायचे आहे. आता आपण इथे पी डी एफमध्ये सेव्ह करत आहोत. तुम्ही डायरेक्ट प्रिंट मारून ही घेऊन जायची आहे किंवा तुम्ही जवळच्या झेरॉक्स सेंटरवरून हे प्रिंट मारू शकता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही नोंदणी ही करायची आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जेव्हा तालुका सेंटरला जाल तेव्हा तुमच्याकडे नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र आणि ही प्रिंट, त्याचबरोबर तुमचे आधार कार्ड ओरिजिनल असू द्या, एवढी कागदपत्रे ही तुम्हाला घेऊन जायचे आहे आणि तुम्ही स्वतः तिथे जायचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही बांधकाम कामगार योजनेची नोंदणी ही करायची आहे. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेबद्दल अजून काही तुम्हाला शंका असतील तर नक्की कमेंट करून विचारा, नक्कीच तुम्हाला मदत ही करण्यात येईल. धन्यवाद.